दुसऱ्या दिवशी सकाळी रुही आरशासमोर उभी होती. चेहऱ्यावर थकवा होता, डोळ्यात रात्रीच्या अश्रूंची लालसर झाक होती आणि ओठांवर नाईलाजाचं एक हलकं हसू. ती ओढणी सावरत मनातच स्वतःला म्हणाली, आता काहीही होऊ दे, पण मी माझं शिक्षण थांबवणार नाही. मला मेहनत करायचीय, ताईसारखं टॉपर व्हायचंय. स्वतःला कमजोर दाखवायचं नाही. काही हरकत नाही, जर ईशान सर मला पसंत करत नाहीत तर आता मीही त्यांना पसंत करणार नाही. आणि माझ्याकडे पूजा, नेहा, रिया आहेतच ना, त्यांना तर मी आवडते. मला ईशान सरांची गरजच नाही. खाली हॉलमध्ये थोडी धावपळ होती. दामिनीजी ईशानशी बोलत होत्या. ईशान बाहेर जाण्यासाठी तयार होऊन उभा होता. ईशान, रुहीला पण तुझ्यासोबत घेऊन जा. तुम्हा दोघांनाही एकाच युनिव्हर्सिटीत जायचं आहे, मग गाडी रिकामी कशाला पाठवायची? ईशान काहीच बोलला नाही. त्याने नजरही वर केली नव्हती. मुकेश राजन तिथेच उभे होते. त्यांच्यासमोर काही बोलणं शक्यच नव्हतं. ईशानने नाखुशीने फक्त ठीक आहे आई असं म्हणून मान डोलावली. रुही हळूहळू पाय टाकत खाली आली आणि शांतपणे गाडीत बसली. संपूर्ण प्रवासात ते एकमेकांशी एक शब्दही बोलले नाही. ती फक्त खिडकीतून बाहेर बघत राहिली. युनिव्हर्सिटीपासून अंदाजे 5 किलोमीटर आधी ईशानने गाडी अचानक थांबवली आणि रुहीला म्हणाला, इथे उतर. तिनं गोंधळून विचारलं, सर, पण युनिव्हर्सिटी तर? ईशानने थंड आवाजात उत्तर दिलं, तुला जे करायचं आहे ते कर, पण आता माझ्या गाडीत तुझ्यासाठी जागा नाही. त्याने ते शब्द नाखुशीने उच्चारले. त्याला असं वागायचं नव्हतं, पण तो मजबूर होता. रुही काहीच न बोलता तिची बॅग घेऊन गाडीतून उतरली. एक सेकंदही न थांबता ईशान तिथून गाडी घेऊन निघून गेला. रुही रस्त्यावर एकटीच उरली होती. सुमारे 5 किलोमीटर ती पायी चालून युनिव्हर्सिटीपर्यंत पोहोचली. तिने बसमध्ये बसण्याचा प्रयत्न केला होता, पण तिच्याकडे पैसे नसल्यामुळे तिला बसमधून उतरवलं गेलं होतं. रुहीचा चेहरा घामाने भिजला होता. ओढणी खांद्यावरून खाली सरकत होती. श्वास जोरात चालू होते आणि थकवा चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होता. तिला खूप राग येत होता ईशानचा. तिचं मन करत होतं ईशानला जाऊन चांगली खरी खोटी सुनवावी. मनातल्या सगळ्या भावना त्याच्यासमोर बोलून टाकाव्यात. पण युनिव्हर्सिटीच्या घड्याळाकडे पाहून ती सगळं विसरली. घड्याळात 10:15 झाले होते. क्लास सुरू झाला होता. ती धावत क्लासच्या दरवाजापर्यंत पोहोचली. दरवाजा बंद होता. May I come in sir? ती धापा टाकत म्हणाली. क्लाससमोर ईशान उभा होता, त्याच शांत आणि थंड चेहऱ्याने. पण आता डोळ्यात रागाऐवजी एक बेफिकिरी होती. त्याने एक नजर तिला वरपासून खालीपर्यंत पाहिलं. घामाने भिजलेला चेहरा, थोडा थरथरता देह. मग त्याच थंड आवाजात तो म्हणाला, जर तुला क्लास अटेंड करायचा असता मिस रुही, तर तू वेळेवर आली असतीस. तू क्लासबद्दल खूप बेफिकीर आहेस. तुला कदाचित वेळेची किंमत नाही आणि या क्लासचीही नाही. त्यामुळे तू आत येऊ शकत नाही.
रुही स्तब्ध झाली. क्लासरूमच्या बाहेर ती तशीच उभी होती. तिचा श्वास वाढला होता आणि पाय थरथरत होते. त्यात शक्तीच उरलेली नव्हती. तिने भिंतीचा आधार घेतला, बॅगमधून डायरी आणि पेन काढलं आणि हळूहळू बोर्डवर लिहिलेलं दुरूनच लिहून घ्यायला सुरुवात केली. त्या क्षणी तिला ईशानवर खूपच राग आला होता, पण तिने स्वतःवर संयम ठेवला. तिचे डोळे वारंवार धूसर होत होते, पण ती वाकून, जपून एक एक ओळ आपल्या नोटबुकमध्ये उतरवत होती. जणू स्वतःशीच एखादी लढाई लढत होती. आपल्या अश्रूंशी, थकलेल्या पायाशी आणि सर्वात जास्त ईशानच्या बेफिकिरीशी. वर्ग संपताच सगळे बाहेर पडायला लागले. तेवढ्यात नेहा, पूजा आणि रिया तिघी दुरून तिला पाहतात. "रुही, तू इथे होतीस, आत का नाही आलीस?" रिया चकित होऊन विचारते. तेवढ्यात नेहा मध्येच बोलते, "अगं, तुला माहीतच आहे ना, आपले ईशान सर नियमांबाबत किती स्ट्रिक्ट आहेत. रुही थोडी उशिरा आली होती म्हणून सरांनी तिला वर्गात येऊच दिलं नाही." "तू तर आज खूपच सिरियस दिसत आहेस रुही, काय झालं? एवढा उशीर कसा झाला?" नेहाने तिच्या खांद्यावर हात ठेवत विचारलं. रुही फक्त हलकंसं हसण्याचा प्रयत्न करते, जणू काही घडलंच नाही. पण एवढ्यात पूजा मध्येच बोलते, "यार सोड ना हे उशीर विशीरचं. हे सांग रुही, आपले रूड प्रोफेसर पती म्हणून कसे आहेत?" तिने डोळा मारत विचारलं. रुहीचं हृदय एका क्षणासाठी थांबलं. रिया हसत म्हणाली, "हो ना, आपण काल ऑनलाईन क्लासेसमध्ये बघितलंच होतं. फोटो थोडेसे ब्लर होते, पण आमची नजर तीक्ष्ण आहे. झटकन ओळखलं आम्ही की हा सगळा कारनामा तुझाच आहे म्हणून." पुन्हा पूजा बोलली, "अगं रुही, सांग ना, ईशान सरांनी तुला काय गिफ्ट दिलं?" रिया हसत म्हणाली, "पूजा, तू पण ना एकदम वेडी आहेस. का परेशान करत आहेस रुहीला? ईशानसारख्या रूड माणसाकडून तू काय अपेक्षा करणार आहेस? नक्की एखादी केमिस्ट्रीची बुक दिली असेल आपल्या रुहीला." त्या तिघीही सतत रुहीला चिडवत होत्या. "पण तू तर खूप बिनधास्त निघालीस. तू तर किती लाजाळू होतीस. आम्हाला वाटलं होतं तुला सगळं शिकवावं लागेल, पण तू तर अगदी समजूतदार झाली आहेस." रिया तिची थट्टा करत म्हणाली. रुही हलकेच त्यांच्या बोलण्यावर हसत होती. ती फक्त त्यांचं बोलणं ऐकत होती, पण तिच्या कानात मात्र काही वेगळंच घुमत होतं. "तुला माझ्या गाडीत आता जागा नाही. तू क्लासमध्ये येऊ शकत नाही मिस रुही. आतापासून माझ्या आसपासही दिसू नकोस." थोड्याच वेळात दुसरा क्लास प्रोफेसर शालिनी मॅम यांची होती. ती एक थोडी करारी आणि स्पष्टवक्ता मॅडम होती. सगळ्यांना माहीत होतं, त्यांना ईशान सरांवर थोडा क्रश आहे. रुही शांतपणे आपल्या जागेवर बसली आणि आपली बुक उघडली. शालिनी मॅम वर्गात आल्या आणि थेट बोर्डकडे जात म्हणाल्या, "आजचा टॉपिक आहे बायोडायव्हर्सिटी अँड it's conservation." त्यांनी वळून पाहिलं, जणू काही त्या एखादा खास चेहरा शोधत होत्या आणि त्यांच्या नजरा रुहीवर थांबल्या. "येस मिस रुही, उभी राहा." त्यांचे शब्द तिखट होते. रुही थोडी चपापली. "Tell me, how does biodiversity loss impact trophic level in an ecosystem? Explain with example."
संपूर्ण क्लास स्तब्ध झाली होती, कारण हा प्रश्न फायनल इयरच्या सिलेबसमधला होता आणि रुही तर अजून फर्स्ट इयरमध्येच होती. ती अडखळत म्हणाली, मॅम, मी ॲक्च्युली मी. ओ सॉरी रुही, मला लक्षातच राहिलं नाही. तुला वेळेवर क्लास अटेंड करायची सवय नाहीये ना. कदाचित तू तुझ्या लग्नातच जास्त रस घेत असशील, बरोबर? मागच्या मुली हसणं दाबत होत्या, पण पूजा, रिया आणि नेहाने त्यांच्याकडे रागाने पाहिलं. मग सगळे शांत झाले. नेहाचा राग आता शिगेला पोहोचला होता. शालिनी मॅडमचं बोलणं ऐकून रुहीचा चेहरा लालबुंद झाला. आन्सर मी मिस रुही, की मी कुणा दुसऱ्याला विचारू? रुहीने नजर खाली झुकवली. ओठ कोरडे पडले होते. तिला समजलं होतं की हा प्रश्न नव्हता, हा तिला नीचा दाखवण्याची एक शक्कल होती. सायंकाळची वेळ. पार्किंगमध्ये हलकी हलकी हवा वाहत होती. रुही भिंतीला टेकून उभी होती. तिचं लक्ष पुन्हा पुन्हा युनिव्हर्सिटीच्या मेन गेटकडे जात होतं. थकव्यामुळे ती खाली झुकत होती. तिच्या चेहऱ्यावर थकवा स्पष्ट दिसत होता, पण डोळ्यात अजूनही आशेचा किरण बाकी होता. तेव्हाच पूजा, नेहा आणि रिया तिच्या जवळ आल्या. नेहा थोडं चिडून म्हणाली, यार, या शालिनी मॅडमला तुझ्याशी काहीतरी पर्सनल प्रॉब्लेम आहे वाटतं. तू याबद्दल नक्की ईशान सरांना सांग. रुहीने काहीही न बोलता फक्त नजर खाली घातली. रुही, आम्ही इथंच थांबू का जोपर्यंत ईशान सर येत नाहीत? पूजा हसत म्हणाली. हो, तू एकटी काय करशील इथे? रियानेही मान डोलावली. रुहीने जबरदस्तीने हसत डोकं हलवलं. नाही यार, ईशान सर म्हणाले होते ते 5 मिनिटात पोहोचतील. तुम्ही जा, खूप उशीर होईल. पक्कं ना? रियाने पुन्हा विचारलं. हो पक्कं, ती जबरदस्तीने हसत म्हणाली. तिघी मैत्रिणी हलक्याशा हिचकिचत तिथून निघून गेल्या, पण जाता जाता वारंवार मागे वळून त्या रुहीच्या उदास चेहऱ्याकडे पाहत होत्या. आता पार्किंगमध्ये फक्त रुही एकटीच उभी होती आणि तो एकांत, जो वाट पाहताना खूपच जड भासतो. काही मिनिटं झाली होती की ईशानची कार पार्किंगमध्ये शिरली. रुहीचं हृदय जोरजोराने धडकू लागलं. तिने पटकन स्वतःचे कपडे ठीक केले, केस सावरले आणि हलकंसं हसू चेहऱ्यावर आणण्याचा प्रयत्न केला. पण ईशान सरांनी तिच्याकडे पाहिलंच नाही किंवा कदाचित पाहून दुर्लक्ष केलं. ते गाडी घेऊन असे निघून गेले जणू तिथे कुणी उभंच नव्हतं. मोबाईलवर बोलत ते दुसऱ्या दिशेने निघून गेले. अगदी एखाद्या परक्याप्रमाणे, जणू तो रुहीला ओळखतच नाही. रुहीचे डोळे काही क्षण त्याच ठिकाणी स्थिरावले. तिला ईशान सरांकडून अशा वागण्याची अपेक्षा नव्हती. तिने ईशान सरांना आपला पती मानून हे लग्न स्वीकारलं होतं, पण ते तिच्या स्वप्नातील दुनियेच्या राजकुमाराशी अजिबात जुळत नव्हते. तिने आपले विचार झटकून टाकले. इतक्या वेळापासून दाबून ठेवलेले अश्रू तिच्या डोळ्यातून वाहू लागले. ती तिथेच थकून बाकावर बसली.
हळूच तिने स्वतःच्या पायांकडे बघितलं. चालण्यामुळे तिच्या पावलांवर छाले पडले होते. जणू काही एक एक पाऊल थांबत थांबत पुढे घेतला गेलेला असावा. हिचक्यांचा आवाज गिळत तिने बॅग उघडली. मोबाईल? मोबाईल कुठे आहे माझा? ती घाईघाईने बॅग चाचपडू लागली. आता मी दामिनी आंटीला कशी कॉल करणार? बॅगेत पुस्तकं, पेन, एक चॉकलेटचा रिकामा रॅपर होता, पण मोबाईल कुठेच नव्हता. ओ नो, मी कदाचित ड्रेसिंग टेबलवरच विसरले वाटतं. आता ती अधिकच एकटी झाली होती. ना मैत्रिणी, ना फोन, ना तो माणूस ज्याच्यावर तिने सर्वात जास्त विश्वास ठेवला होता. चहूबाजूंनी शांतता होती. विद्यापीठाच्या पार्किंगमध्ये आता एक हलकी हवा वाहत होती आणि एक गप्प बसलेली मुलगी, जिच्या डोळ्यातून फक्त अश्रू वाहत होते, पण तिच्या मनात मात्र वादळ उठलेलं होतं. रात्रीचे जवळपास 9 वाजले होते. ईशान दमलेले पावलं उचलत जिना चढून आपल्या खोलीकडे जात होता. तेवढ्यात मागून एक तेज आवाज आला. ईशान थांब, रुही कुठे आहे? ती तुझ्यासोबत नाही आली? त्यांचा स्वर कठोर होता. ती तर तुझ्यासोबत गेली होती ना ईशान? ईशान थोडा थबकला. ती कदाचित तिच्या मैत्रिणींसोबत असेल, मला माहीत नाही. ती तुझ्यासोबत गेली होती ईशान, तिच्या मैत्रिणींसोबत नाही. आता रात्रीचे 9 वाजलेत आणि तुला माहीतच नाही ती कुठे आहे? तेव्हाच ईशा धावत आली. मम्मी, वहिनींचा फोन त्यांच्या खोलीतच पडलेला आहे. ईशाच्या बोलण्याने ईशान पूर्णपणे सुन्न झाला. त्याच्या कपाळावर घाम जमा झाला होता. दुसरीकडे रस्त्याच्या कडेला अंधार दाटलेला होता. एका जुन्या सुनसान रस्त्यावर रुही एकटी उभी होती. तिचा चेहरा भीतीने फिकट पडला होता, श्वास वाढला होता. तेवढ्यात तिच्यासमोर दोन सावल्या येऊन उभ्या राहिल्या. अंधारामुळे केवळ धूसर आकृती दिसत होती. त्या दोन सावल्या आणखीन जवळ आल्या तेव्हा त्यांचे चेहरे आता थोडे थोडे स्पष्ट दिसू लागले होते. दोघेही सुमारे 22 ते 25 वयोगटातील तरुण होते. दोघांच्या हातात कदाचित बिअरची कॅन होती. एवढ्या रात्री एकटीच फिरतेस, भीती वाटत नाही का? त्यापैकी एकाने विचित्र हास्य करत विचारलं. रुही घाबरत एक पाऊल मागे सरकली. तिचा आवाज थरथरत होता. मी तुमचं काही वाईट केलं नाहीये, कृपया मला जाऊ द्या. पण त्या दोघांनी तिचा रस्ता सोडला नाही. आता ते हळूहळू तिच्या दिशेने येऊ लागले. रुही घाबरून मागे सरकता सरकता एका दगडाला अडकली, पण पडायच्या आधी स्वतःला सावरलं आणि पटकन जमिनीवर पडलेला एक दगड उचलला. तेवढ्यात रस्त्याच्या दुसऱ्या बाजूने एक रिक्षा येताना दिसली. रिक्षा जेव्हा जवळ आली तेव्हा चालकाने अचानक ब्रेक मारला. अरे रुही बेटा, मागून एक ओळखीचा आवाज कानावर पडला. आवाज ऐकून रुहीच्या डोळ्यात आशेची एक हलकीशी चमक उमटली. काका, ती घाबरलेल्या सुरात म्हणाली आणि पळत रिक्षाकडे गेली.
श्यामकाका रिक्षेतून उतरताच त्या दोघा तरुणांवर ओरडले, हद्द झाली तुम्हा लोकांची. दिसत नाही का मुलगी एकटी आहे, घाबरलेली आहे आणि तुम्ही दोघं? चालते व्हा इथून, नाहीतर पोलिसांना बोलावतो. पोलिसांचा उल्लेख होताच ते दोघं घाबरून तिथून पसार झाले. श्यामकाकांनी रुहीकडे बघत विचारलं, काय झालं बाळा? एवढ्या रात्री एकटी आणि तेही अशा वेशात? आज अग्निहोत्री साहेब आले नाहीत का तुला घ्यायला युनिव्हर्सिटीतून? रुहीचा संयम सुटला. काका, पप्पा का घेऊन येतील मला आता? माझं लग्न झालंय आणि माझे पती मला सोबत घेऊन जायचं विसरलेत. मला माझ्या घरी जायचा रस्ताही माहीत नाही. खूप वेळापासून रस्त्यावर भटकतेय मी. हे ऐकून श्याम काका अवाक झाले. बाळा, हे काय सांगतेस तू? आणि फोन कुठं आहे तुझा? तो तर मी घरीच विसरून गेली. माझ्याकडे काहीच नाहीये काका. रुहीची अवस्था पाहून त्यांना वाईट वाटलं. धुळीत माखलेले कपडे, थकलेले पाय, लाल डोळे आणि चेहरा उतरलेला. काहीतरी माहीत असेल बाळा तुझ्या सासरच्यांबद्दल. कुणाचं नाव तरी माहीत आहे का? मुकेश, मुकेश राजनजी माझे सासरे आहेत, तिने हळूच उत्तर दिलं. हे ऐकून श्याम काकांच्या चेहऱ्यावर एक हलकीशी स्मितरेषा उमटली. अरे बेटा, तू तर मंत्र्यांची सून आहेस. राजन हवेलीला शहरात कोण ओळखत नाही? चल, मी तुला सोडतो तिथे. पण काका, माझ्याकडे पैसे नाहीयेत, तिने लाजत आणि संकोचत सांगितलं. हे ऐकून श्याम काका हसले. अगं वेडे, आता तुला घरी सुखरूप पोहोचवणं महत्त्वाचं आहे. पैसे कधीही दे. चल, बस आता आणि अजिबात घाबरू नकोस. मी आहे ना. रिक्षा सुरू करताना त्यांनी आरशात पाहिलं आणि हळूच विचारलं, असं वाटतंय बेटा, नवऱ्याशी काहीतरी वाद झालाय, हो ना? रुहीने मान खाली घातली आणि काहीच उत्तर दिलं नाही. तिचे डोळे पाणावले. श्याम काकांनी खोल श्वास घेतला आणि पुन्हा म्हणाले, नवीन नवरी आणि तीही एवढ्या रात्री एकटी. आणि तुझ्या नवऱ्याला काहीही फरक पडत नाही? त्यांच्या आवाजात हळहळ होती. मी तर कित्येक वेळा पाहिलंय प्रोफेसर साहेबांना युनिव्हर्सिटीला जाताना. वाटायचं खूप काळजी घेतात तुझी. पण आज. त्यांनी बोलणं अर्धवटच सोडलं. रुहीचा गळा भरून आला. आता आमचं नातं बदललंय काका. कदाचित मीच गरजेपेक्षा जास्त अपेक्षा करायला लागले होते, हे विसरून की मी कुणा दुसऱ्याची जागा घेतली आहे. श्याम काकांनी तिचा चेहरा आरशात पाहिला. काय म्हणालीस बेटा? काही नाही काका, असं म्हणत रुहीने आपले अश्रू पुसले, पण तरीही तिच्या डोळ्यातून अश्रू वाहणं थांबत नव्हतं. थोडा वेळ शांतता पसरली होती. फक्त रिक्षाचा आवाज आणि बाहेरून येणाऱ्या थंड वाऱ्याचा हळूवार झोका होता. पुन्हा श्याम काका हळू आवाजात म्हणाले, हे बघ बेटा, मला माहीत आहे हे माझं मॅटर नाही, पण एवढं मात्र नक्की सांगीन, जे नातं तुला रात्री एकटं सोडून देतं त्याचं मूळ एकतर खूपच कच्चं असतं किंवा मग त्याचं मन कुठेतरी दुसरीकडे गुंतलेलं असतं.
रुहीचे डोळे अजूनही खाली होते, पण आता त्यात फक्त अश्रू नव्हते तर विचारही होते. श्यामकाका विषय बदलत म्हणाले, हे घे, राजन हवेलीही आली आहे. सगळं ठीक होईल. तुझ्या घरचे तुझी वाट पाहत असतील आणि प्रोफेसर साहेब, त्यांनाही कधीतरी समजेल की त्यांनी काय चूक केलीय. ऑटो हवेलीसमोर थांबला. श्यामकाकांनी मागे वळून पाहिलं. चल बेटा, आलं तुझं घर. रुहीने काही न बोलता फक्त हलकसं मान हलवली आणि उतरायला वाकत होती. तेवढ्यात एका कारच्या टायरचा आणि ब्रेक्सचा करकचून आवाज आला. ईशानची गाडी हवेलीसमोर येऊन थांबली होती. गाडीचा दरवाजा इतक्या जोरात उघडला गेला की रुही दचकलीच. ईशान धावत तिच्या दिशेने आला. त्याचा चेहरा घामाने भिजलेला होता. डोळ्यात भीती, अस्वस्थता आणि पश्चाताप होता. रुही, त्याने थरथरत्या आवाजात म्हटलं. रुहीने त्याच्याकडे पाहिलं. तिच्या डोळ्यात जणू ज्वाला होत्या, पण मनात बर्फासारखी शांतता. ईशाने काही न बोलता तिला घट्ट मिठी मारली. मी वेडा झालो होतो तुझ्याशिवाय. सगळीकडे शोधलं तुला, सगळ्यांना फोन करून विचारलं. श्यामकाका हे दृश्य शांतपणे पाहत होते. ईशानने त्यांच्याकडे पाहिलं आणि रुहीला स्वतःपासून अलग करत त्यांच्याकडे झुकला. काका, thank you so much. आपलं खूप आभार. त्याने खिशातून पैसे काढले आणि त्यांना देऊ केले. पण श्यामकाकांनी नकारार्थी मान हलवली. फक्त तिची काळजी घ्या प्रोफेसर साहेब, माझ्यासाठी तेच खूप आहे. असं बोलून ते निघून गेले. ईशाने पुन्हा रुहीकडे पाहिलं. तिचे कपडे धुळीने भरलेले होते, डोळे लाल होते आणि पायातून रक्त वाहत होतं. रुही, तुझ्या पायाला. तो क्षणभरही थांबला नाही. त्याने पटकन वाकून तिला आपल्या दोन्ही हातात उचललं. ईशान सर, मला खाली उतरवा, रुहीने रागाने म्हटलं. पण तिच्या आवाजात रागासोबत एक निरागस नाराजीही होती. रुहीने त्याच्या छातीत जोरात मुक्क्या मारल्या. मला खाली उतरवा ईशान सर, मला तुमची काही मदत नको. ती त्याच्या मिठीत तडफडत होती. मला खाली उतरवा, मी ठीक आहे. ईशान म्हणाला, जर तू खरंच ठीक असतीस तर मला तुला असं उचलून आणण्याची गरज पडली नसती रुही. तुझ्या पायातून रक्त वाहतंय. मग त्याचं तुम्हाला काय? जखम मला झाली आहे, तुम्हाला नाही. ईशान तिच्या डोळ्यात शांतपणे बघत म्हणाला, तू इतक्या वेदनेत आहेस तरी खूप बोलत आहेस. किमान तुमच्यासारखी बर्फाच्या ढिगासारखी शांत तर नाही ना, ज्याला तिच्या बायकोला युनिव्हर्सिटीमध्ये एकटं सोडून यावं लागतं. ईशाननं तिच्या शब्दांना काही उत्तर दिलं नाही. गप्प राहून तो पायऱ्या चढू लागला. तुम्ही मला असं उचलून का आणलं सर? सगळे पाहतील आणि अंटीजी पण पाहतील. ईशानने खांदे उडवत म्हटलं, मला काही फरक पडत नाही कोण काय बघतंय ते. तुझ्या पायातून रक्त वाहतंय, आधी उपचार महत्त्वाचे आहेत. तेवढ्यात मागून दामिनीजींचा आवाज आला, ईशान, मी तुझ्याशी. ईशान मागे न पाहता म्हणाला, आई प्लीज, नंतर बोलतो. त्याच्या आवाजात असा ठहराव होता जो कोणाच्याही शब्दांना क्षणात थांबवू शकतो. दामिनीजी मात्र ईशानला रुहीची काळजी करताना पाहून मनातल्या मनात खुश झाल्या. ईशा म्हणाली, thank God वहिनी सापडल्या. आपल्याला त्यांच्या खोलीत जायला पाहिजे. पण दामिनीजींनी ईशाचा हात पकडत तिला थांबवलं.
खोलीत पोहोचल्यावर ईशाननं रुहीला बेडवर बसवलं. ती अजूनही रागाने त्याच्याकडे बघत होती, पण तिचं अंग अजूनही थरथरत होतं. कदाचित भीतीने किंवा त्या जुन्या भयाने जो अजूनही तिच्यातून पूर्णपणे गेला नव्हता. ईशानने साईड ड्रॉवर उघडून फर्स्ट एड बॉक्स काढला आणि खाली बसला. त्याने हळूच तिचा जखमी पाय हातात घेतलाच होता की रुहीनं पाय झटकून दिला. मला काही बँडेज करायचं नाहीये सर. जा तुम्ही इथून. मी ठीक आहे. मला तुमच्या मदतीची गरज नाही. रुहीने रागाने चेहरा दुसरीकडे वळवला. ईशान म्हणाला, तुझी जीभ इतकी धारदार आहे, पण जखम त्याहीपेक्षा खोल आहे. त्याने तिच्या पायावर तिच्या परवानगीशिवाय अँटीसेप्टिक लावायला सुरुवात केली. क्रीम लागताच जखमेवर तीव्र जलन पसरली आणि रुहीच्या अंगातून एक कंप निघाला. रुही म्हणाली, आ ईशान सर, हळू. तिनं विचार न करता आपला हात पुढे केला आणि ईशानच्या शर्टाला घट्ट पकडलं. ईशान तिच्या वेदनेला समजून घेत म्हणाला, मी आधीच सांगितलं होतं ना, थोडं जळेल. रुहीनं हळूहळू डोळे उघडले. तिचे ओठ अजूनही थरथरत होते. काही वेळ तिच्या खाली झुकलेल्या नजरेत पाणी होतं. मग ती म्हणाली, तुम्हाला काय वाटतं ईशान सर, मी खूप धाडसी आहे. मी कशालाही घाबरत नाही. पण तेव्हा जेव्हा ते लोक माझ्या मागे लागले होते ना, मला काहीच सुचत नव्हतं. मी खूपच घाबरले होते ईशान सर. हे ऐकताच ईशानची बोटं जागीच थांबली. कोण लोक? ते कोण होते हे मला ठाऊक नाही, पण मी त्यांना घाबरवण्यासाठी एक दगड उचलला होता. जर श्यामकाका तिथे आले नसते तर? आणि तुम्ही तर मला आधीच एकटं सोडून निघून गेलात. मला वाटलं की मी वाचणारच नाही. खूप घाबरले होते मी ईशान सर. कधीही इतकं एकटं वाटलं नाही मला आजपर्यंत. तो तिच्या डोळ्यात पाहत राहिला. तो शांत होता, पण त्याच्या नजरेत पश्चाताप स्पष्ट दिसत होता. ईशान मनातच म्हणाला, माझी कधीच इच्छा नव्हती की तुला इतका एकटेपणा वाटावा रुही. पण मी घाबरतो तुझ्या जवळ येण्यापासून, तुझ्या इतक्या निरागस बोलण्याने. कुठे असं होऊ नये की तुझ्या जवळ आल्यावर मी माझ्या सीमा ओलांडून टाकेन. भेटूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.